नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वेल्थी क्रॉप सायन्समधून अक्षय पिसाळ आज आपलं स- स्वागत करत आहोत. आज आपण आलो आहोत आदित्य आदित्य संजय चव्हाणके यांच्या एस एस एन या प्लॉटवरती.
संजय चव्हाण.
अ, सर्वप्रथम आपलं नाव काय?
सनी चव्हाण.
गाव कुठलं आपलं?
म्हसूळ वरवंडी रोड.
अ, तालुका जिल्हा नाशिक.
नाशिक.
मोबाईल नंबर काय आपला?
पंच्याहत्तर बावीस त्र्याण्णव साठ सत्तर.
तर अ, तुम्ही या प्लॉटसाठी आपलं वेल्थी क्रॉप सायन्सचे अ, कोणकोणते प्रोडक्ट वापरलेत?
जवळजवळ सगळेच वापरले.
म्हणजे scotch, kitomax,
scotch झालं, क्रॉप केअर झालं, kitomax झालं, कॅल वेलविटा झालं.
वेलविटा, कॅलवेल हे प्रोडक्ट वापरलं आहे.
हो हो.
तर तुम्ही स्कॉच हे आत्ता आत्ता आपला किती दिवस आहे बागेचा?
पस्तीसावा दिवस.
तर स्कॉच किती वेळा स्प्रे घेतलाय आपला?
आपले चार स्प्रे झाले स्कॉचचे.
म्हणजे छाटणीपूर्वी एक घेतलेला आहे, त्यानंतर एक अ,
हो. अं, एक बारावा तेराव्या दिवशी गेलाय, एक विसाव्या दिवशी गेलाय, एक पंचवीसाव्या सव्वीसाव्या दिवशी गेलाय.
हा, तर तुम्ही छाटणीपूर्व वापरलं, स्प्रे केलं, त्यानंतर काय जाणवलं तुम्हाला? काय
छाटणीच्या वेळेस उडद्याच भेटला नाही आपल्याला.
कसलाच उडद्या भेटला नाही.
नाही.
अं, त्यानंतर छाटणी झाल्यानंतर एक नवव्या दहाव्या दिवशी, दहाव्या दिवशी एक स्प्रे झाला, त्यावेळेस उडद्या होता का बागेत?
हो. हो. एखादा अर्धा दिवस होता, पण मग तो पण नंतर काही अडचणच नाही.
तो पण कव्हर झाला.
हो.
त्यानंतर एक अं, विसाव्या एक दिवशी टाकला, तो तो कशासाठी टाकलेला?
हो. तो त्यावेळेस वातावरण खराब झालं होतं, म्हणजे उडदे येण्याची शक्यता होती, त्याच्यामुळे एक स्प्रे टाकून दिला.
हा, प्रिव्हेंटिव्ह म्हणून टाकून दिलं.
हो.
म्हणजे तो तेव्हा म्हणजे त्या पिरियडला पण काय अटॅक झालेला नाही.
नाही.
त्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसं वाटतं स्कॉचचं?
स्कॉचचा रिझल्ट एकदम तगडा आहे, म्हणजे माणूस चार दिवस जेवायला एकदम प्रॉब्लेम येतो, एवढा खतरनाक.
हा हा म्हणजे शेतकऱ्यांना सांग, म्हणजे बाकीच्या शेतकऱ्यांना पुढल्या वर्षी तुम्ही तर हमखास वापरणारच आहेत.
हो, शंभर टक्के.
आम्ही रिकमेंडेशन नाही केलं तरी तुम्ही स्कॉच वापरणारच आहे शंभर टक्के.
हो. हो.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगचं?
वापरलंच पाहिजे, कारण की शंभर टक्के रिझल्ट आहे.
शंभर टक्के रिझल्ट. हा हा. तर तुम्ही कॅलवेल आणि वेलविटा हे तेराव्या चौथ्या दिवशी फवारणी केली, तर कशासाठी केली ती फवारणी?
हो. कळी स्ट्रॉंग होण्यासाठी, लांब फेकण्यासाठी.
हा, तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवलं काय?
रिझल्ट चांगला जाणवला, कळी पण मोठी झाली आणि पाकळी पण भरपूर सोडली.
हा, अं, वेलविटा वापर, कॅलवेल आणि वेलविटा वापरल्या म्हणजे पानावर असा काय फरक जाणवला?
पानाच्या एकूण एक लाईन दिसते आता, म्हणजे काही अडचण नाही आणि पान हिरवं पण आहे.
हा हा, म्हणजे काळोखी ग्रीनरी एकदम वाढलेली दिसते.
काळोख. हो.
तर हे जर कॅलवेल आणि वेलविटा कॉम्बिनेशन चांगलं आहे म्हणायचं.
हो.
अजून काय राहिलं तर सांग. तर अं, तुम्ही kitomax हे कितव्या दिवशी वापरले आता?
एक सत्तावीसव्या दिवशी दिलंय आणि एक अं, कळगुज होती त्याच्यामुळे अडतीसाव्या दिवशी द्यायचा एक स्प्रे.
kitomax सत्तावीस दिवशी वापरल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं प्लॉटमध्ये?
भुरी लावण्या काही अडचण नाही.
म्हणजे काय जाणवत नाही, म्हणजे प्रिव्हेंटिव्ह तुम्ही स्प्रे घेतलेला आहे.
हा. हो.
तुम्हाला हे kitomax वापरल्यानंतर जा म्हणजे अं, झाडावर काळोखी ग्रीनरी पण आलेली दिस जाणवली असेल.
हो.
आणि आत्ता अडतीसाव्या दिवशी तुम्ही अं, म्हणजे आत्ता गळकूज दिसतेय तुमची, तर एक स्प्रे किटोमॅक्सचा देणार आहे आत्ता.
हो. हो. एक टाकून द्यायचा अडतीसव्या दिवशी.
हा हा. किटोमॅक्सने गळकूज शंभर टक्के कंट्रोल, शंभर टक्के नाही म्हणता येणार, पण ऐंशी नव्वद टक्के गळकूज जागेवर थांबेल.
थांबू शकते. हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता? किटोमॅक्स वापरा.
हो.
एक नंबर रिझल्ट. म्हणजे आमच्या आमच्या कंपनीचे तुम्ही scotch, calwell, वेलविटा आणि किटोमॅक्स हे प्रोडक्ट वापरलेले आहेत, तर तुम्हाला सगळे म्हणजे की या चार प्रोडक्टचे रिझल्ट व्यवस्थित म्हणजे उत्तम प्रकारे मिळालेले आहेत.
हो. हो, शंभर टक्के result.
तुम्ही समाधानी आहेत?
हो.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना पण सांगू इच्छिता का हे प्रोडक्ट वापरा?
हो.